काय?
उद्याच्या टेन्शन घेऊन राहिला सर.
हा, मी आताचं टेन्शन नाही घेते, आता सर्व चालेल. आता चटणी जास्तही चालेल.
तर हे आमचेवाली आज सुरुवात चालू झालेली आहे. आम्ही कांदे वगैरे घेतलेत. हा घेतला कांदा, त्याला कापून घेऊ आम्ही. आता कापल्यानंतर कसं आहे, जसं जमतं आहे तसं करायचं. आता त्याला मी त्याचे तेवढं काढून घेतो. काढल्यानंतर तर पहिले तर आमचा एक पार्टनर आहे, तो त्याच्याही काम चालू आहे. पण बघू आता आमची भाजी कशी बनते.
रडू येते का?
कांद्याने रडवलं मला.
कोणाची आठवण येते?
तसं नाही, पण मी आता कांद्याने रडवलं. भाजी खायची म्हटलं बॅचलर पोरांचे हेच हाल आहेत, असे हाल आहेत बॅचलर पोरांचे, काय करणार. आम्ही याच्यात आता टमाटाही घेतलेला आहे, त्याच्यात मिरच्या पण आहे, तर मिरची टाकून घेऊ, पण टमाट्याचा स्वाद थोडा वेगळा येतो म्हणून आम्ही टमाटाही कापून घेतो आहे. तसं बघायला गेलं तर तिघीचे तिघे ॲड झालेले आहेत. घेतो आता कापून आम्ही. तर आता मी गॅसवरती तवा ठेवून घेतलेला आहे, आपण गॅस लावून घेऊ. आता लावल्यानंतर तेल टाकून घेतलेलं आहे. हा घेतला वरतून कांदा. आता कांदा भाजल्यानंतर टमाटाही टाकून घेतलेला आहे, त्याच्यात मिरची आहे. बाकी बनवताना आम्हाला थोडं मजाही येते. आमच्या रूम बॅचलर मुलं असताना आमची मजा अशी रोजच चालते. आता ह्या आम्ही हा भाजून घेतलेला आहे. आता मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यात आम्ही ते मसाला टाकू.
हात
आता ते जे आम्ही भाजलेलं आहे हे सर्व आम्ही मिक्सरमध्ये फिरून घेतो, म्हणजे त्याची पेस्ट तयार होऊन जाईल.
टाक.
आता हे मी मिक्सरच्या भांड्यात सर्व काढून घेतो.
चटणीचं प्रमाण काय असते?
मनाला वाटेल तेवढं घ्या.
मनाला वाटेल तेवढं तिखट. आणि
तसं काय आपण ओरिजिनल आचारी नाही आहे, पण मग करायचंच, माणूस केल्यानंतरच शिकतो.
काय म्हटलं? केल्याने होते,
हा बॅचलर आहे हो, कर
केल्याने होते, केलं पाहिजे.
शिकू आता हळूहळू.
हा कुठला मसाला आहे?
चिकन मसाला.
ओ, हा कोणता मसाला? याचा हा तशी राहिलाय मध्ये.
गॅस कमी. हो हो हो
थांब रे यार,
हो. काय?
उद्याच्या टेन्शन घेऊन राहिला असं.
हा, मी आताचं टेन्शन नाही घेते. आता सर्व चालेल. आता चटणी जास्तही चालेल, खाऊन घेईल. पण सकाळी नाही.
उद्याचे टेन्शन आहे.
हा, भविष्याचं टेन्शन
उद्याच्या उद्या बघू, आजच्या आज बघू.
नाही ना.
जय श्रीराम.